नमस्कार मित्रांनो, मी शिवाजी साटम. बरं का, एकोणीसशे नव्वद पासून अविरत सुरू असलेला पस्तीसवा कला आणि क्रीडा महोत्सव इतक्या शिस्तबद्ध आणि सातत्याने चालणारा, गेली पस्तीस वर्ष चालणारा असा हा महोत्सव माझ्या मते आपल्या देशामध्ये हा एकमेव असा महोत्सव आहे, कला आणि क्रीडा महोत्सव. ज्या पस्तीस वर्षापूर्वी जेव्हा हा कला आणि क्रीडा महोत्सव सुरू झाला त्यावेळेला जेमतेम तीन हजार अधिक असे त्यात भाग घेणारे होते. आज या पस्तीस वर्षानंतर आजच्या घडीला चोपन्न ते पंचावन्न हजार भाग घेणारे स्पर्धक आहेत, अगदी लहान मुलांपासून ते वडीलधाऱ्यांपर्यंत. कारण या जवळजवळ सत्तर बहात्तर तर विभाग आहेत कला आणि क्रीडामधल्या, रांगोळीपासून ती पार अगदी फॅशन शो पर्यंत. आणि क्रीडा क्षेत्रात म्हणाल तर अगदी म्हणाल तर सगळे आपले.